हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या डेली व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला मस्त अशी दोडक्याची भाजी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही बनवलेली का नाही अशा पद्धतीने मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर झिंग्या टाकून मी मस्त दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर कशा पद्धतीने बनवते ना, चला तुमच्यासोबत शेअर करते. तर आता आहे ना दोडके मी हे बघा मस्त चार दोडके घेतलेले आणि त्याचे असे वरचं जे असतं ना साल ते काढून घेतलेली आहे आणि नंतर आता त्याचे बारीक तुकडे करणार आहे. तर चला मग आता रेसिपीला सुरुवात करू आपण. आता आहे ना दोडक्याचे साल काढून घेते मी, अजून एक राहिलेला आहे तो. ही रेसिपी ना मी मम्मीकडनंच शिकलेली आहे, तर मला पण खूप आवडते दोडक्या झिंग्या टाकून. कधी कधी दोडका आहे ना असं म्हणजे कडू पण असू शकतो, तर थोडासा असं त्याला आहे ना अशी टेस्ट करून बघायची कडू आहे का असं. तर साल काढून घेतलेले मस्त दोडक्याचे आणि आता मी कापून घेणार आहे त्याला. सर्व दोडके कापून घेतले असे मस्त. तर मस्त अशा झिंग्या पण घेतलेले. आता कढई ठेवली आहे गॅसवरती आणि मस्त त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला लागेल तेवढं. तर मी दोन पाळ्या तेल टाकले मस्त. तेल तापू द्यायचं आहे आता. आता आहे ना एक चमचा लाल तिखट टाकून घ्यायची आहे, तुम्हाला लागेल तसं. थोडीशी हळद. तर तेल तापले. तर दोडका आहे ना धुवून घेतला आणि हे बघा टाकून द्यायचं आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आता. मस्त मिक्स करून घ्यायचं. आता आहे ना शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. दोडका शिजायला पाणी लागतं अशा प्रकारे.
मस्त अशी दोडक्याची भाजी तयार झाली. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.